राज्यातील सर्व नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचे निकाल आता 21 डिसेंबर रोजी लागणार आहेत. 2 डिसेंबर आणि 20 डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानाचे एकत्रित निकाल 21 डिसेंबर रोजी जाहीर करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले आहेत. त्यामुळे आज मतदान होणाऱ्या उमेदवारांवर 21 डिसेंबरपर्यंत टांगती तलवार असणार आहे. आज मतदान होणाऱ्या निवडणुकांचे निकाल उद्या 3 डिसेंबर रोजी लागणार होते. राज्य निवडणूक आयोगाने ऐनवेळी जवळपास 24 ठिकाणच्या निवडणुका पुढे ढकलल्या आहेत. उद्या होणारी मतमोजणी पुढे ढकलण्यात यावी अशी मागणी निवडणूक आयोग आणि काही याचिकाकर्त्यांनी केली होती. या मागणीवर नागपूर खंडपीठाने एकत्रित मतमोजणी 21 डिसेंबर रोजी घेण्याचे आदेश दिले आहेत. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.